Hello friends, welcome back to Prageet world. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी साडी घातली होती, पण तुमच्यासमोर आत्ता मी दिसत नाही, कारण मी साडी लगेच नंतर काढून टाकली, कारण मला एक व्हिडिओ बनवायचा होता त्यासाठी. तर व्हिडिओ बनवून झालेला आहे आणि मी साडी घातलेली पाहून Tiya म्हटली, मम्मी मला पण साडी घालायची आहे. आणि मेन म्हणजे साडी खूप लाईट वेट आहे, त्यामुळे तिला पण ती जमली आणि तिला ती घातली आहे. बघा कशी करते आता. तिने सगळं तिचे दोन तीन फोटो पण काढले, कारण तिने पण पाहिलं मी व्हिडिओ केला आहे, फोटो काढलेत. तर मी जे केले सगळं तिला ते करायचं असतं म्हणजे असतंच, त्यामुळे तिला पण केले. आणि आता बघा साडी घालून कशी कामं करते बघा. हे बघा काय झाले, हे असं नीट बसत नाही म्हणून रडते Tiya, हो ना? बसा, सिट डाऊन.
थांब, दोन दोन दोन.
बस झाले ग, सगळे आसन घेतीये आणि आसन घेऊन आसन घेऊन
निघ नाही, निघ नाही,
निघाली. पदर निघाला टियाचा, पदर सोड.
बंद निघ नाही ती आता.
आसन घेऊन ती बसायचे तिला, त्यामुळे तिचं चालू आहे. बाई काकूबाई, आजीबाई, आजीबाई काय करते? आजीबाई काय करते?
हे नाही आजीबाई,
आजीबाई नाही, कोण आहे मग?
ती पिसा पडी आला.
बर, साडी कोणाची घातली तू?
ती आता हा
टियाची साडी आहे. काय करते साडी घालून? पदर निघतो टियाचा. हा आधी समोर
नाही नाही हा
मागे असतो का? बरं राहू दे. बघ
पिन कुठे?
पिन कुठं टाकलीस काय माहिती तू. बस खाली, खाली बस लवकर, आसनवर बस.
थांब, दोन दोन आणून दे.
अगं बस झाली Tiya.
अजून
हे बघ हे कसं आहे. अरे काहीच करावं, आमचा पदर निघायला लागला हो, पदर निघायला हो, काय करावं.
काय करू पाहिजे?
मी पकडलाय, चल तू चल. हे काय केले Tiya असं सगळं? काय केले Tiya?
कुठे बसायचे येते?
हे नको राहू दे, बस झाले तीन. बसा.
ते झाले का? इथे ते नाही.
सगळी साडी टियाची गळाली. गळाली ना? हां राहू दे मग, चला बाय करा आता सगळ्यांना.
बाय.
कशी दिसते विचार
किती देते Tiya?
Tiya, कशी दिसते म्हण
छान.
तू, विचार ना Tiya कशी दिसते.
दिया
बोल लवकर.
Good girl.
Good girl नाही ग, Tiya कशी दिसते म्हण. Tiya कशी दिसते सांगा. तूच आन्सर दिली ना तुला.
हसते.
हसते का? चलो बाय. हे बघा एक आहे.
चला आता मी बनवणार आहे पपयाचा ज्यूस. तर बघा पपई कट केली आणि याच्यामध्ये एक पण बी नव्हती, पण आता मी कट करताना काही दाखवले नाही. तर आता याचे सगळे कसे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मी छान असा ज्यूस करणार आहे, जेणेकरून टियासुद्धा आवडीने पेईल. तर चला करूया सुरुवात. ही जी पपई आहे ही गावाकडूनच मम्मीने दिलेलीच होती आणि दोन तीन दिवस झाले मी ठेवली होती, तर चांगली पिकली आहे. आणि आता फायनली मी ज्यूस करायला घेतलं आहे, कारण अशी पपई तर कोणी जास्त करून खात नव्हतं. तर मी अशा पद्धतीने पपई कट करून घेतली आणि त्यामध्ये दूध आणि साखर घालून पपईचा ज्यूस बनवलेला आहे. खरंच खूप छान ज्यूस लागतो, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. मी पण फर्स्ट टाईमच बनवला आणि मलासुद्धा खूप आवडला. तर यामध्ये आपण साखर घालायचं की नाही ऑप्शनल आहे, पण पपई तशी तर ऑलरेडी आमची पिकलेली होती आणि गोड पण होती, पण थोडीशी घातली मी, कारण थोडी अजून वेगळी आणि छान टेस्ट येते साखरमुळे. तर अशा प्रकारे फायनली आमचा ज्यूस बनवून झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला? एक नंबर आणि मस्त लागलेला आहे ज्यूस. टी आणि पण सगळा पिला आणि एवढा पिला की बघा तिने कपड्यावर सुद्धा किती सांडलाय बघ. <laughs> बघा ज्यूस पिला ना Tiya, आवडला का तुला? किती पिला ज्यूस?
एक.
एक पिला का? नको चिटकू. तर चला आता हिचे कपडे काढून दुसरे चेंज करावे लागतील, तर आता पटपट करून घेतो. पण ज्यूस खरंच खूप भारी झालाय, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करू शकता. पपई अशी जर कोणाला खाऊ वाटत नसेल आणि नसेल टाकायचं तर साखर आणि दूधसुद्धा स्किप करू शकता, पण लहान मुलांना अजून थोडा आवडेल त्यामुळे मग मी तसं टाकले आणि छान लागते. साखरचा वापर पण मी खूप जास्त नाही केला, जसं तुम्ही बघितले फक्त छोटे दोन स्पून टाकलेत. बरेच जण भरपूर टाकतात, पण जास्त गोड कशाला, कारण पपई ऑलरेडी गोड आणि पिकलेली होती छान, त्यामुळे. तर अशा पद्धतीने आमचा मस्त असा ज्यूस झाला आहे. म्हणजे इव्हिनिंगचा काय म्हणतात ते ब्रेकफास्ट टाईम म्हणता नाही येणार, पण ज्यूस वगैरे घेतला आहे त्यामुळे मस्त असं झालं, एकदम पोट फुल झाले आता इव्हिनिंगचं.
जाऊ दे ना क्रिकेट खेळायला मला.
बाई मग कधी पैसे
<laughs> बस तू पण बस, जा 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 बस तू पण.
इथं बस ना, इथं इथं.
बाबा दे.
क्रिकेट खेळायला चालली मग बघ.
मी जाऊ का क्रिकेट खेळायला?
नाही.
जाऊ दे ना.
म्हणतात ना गार्डनमध्ये.
तू सकाळी गेली होती ना, मला खेळू दे ना.
हा टियाला विचार ना कशामुळे क्रिकेट खेळायला जायचं नको.
कशाला नको जाऊ मी खेळायला?
झोपू का? झोप थोड्या वेळाने झोपते ना. थोड्या वेळाने झोपतो हा, मला जाऊ दे क्रिकेट खेळायला. तू तू छोटा असते ना, छोटा बेबी असते ना तू, तुला येत नाही खेळायला.
येते येते.
नाही येत. कसं येते दाखव, क्रिकेट कसे खेळतात.
अशी येते.
नाही.
येते.
तुला बॉल लागते इथं खटखट.
कुठे?
इथं लागते, पडते इथं पायाला. बार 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 बार. अरे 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 अरे, <laughs> बरं नाही जात ना.
जातो ना.
मी नाही जात खेळायला.
मी जाते.
जा मग तू जा, बाय.
हा, जा जा तुझा बाय. भू येते, भू भू. जाऊ का मी?
नाही.
जा ना तू मम्मी सोबत बस ना.
नाही.
मम्मी सोबत आईस.
कार्टून आले कार्टून.
मला बोलू नको तू. हा, मला बोलू नको. मला खेळायला देत नाही ना क्रिकेट.
माझ्या गाडीमध्ये खेळू दे ना.
तुला सकाळी खेळायला नेलं होते ना गार्डन मध्ये, मला जाऊ दे ना क्रिकेट खेळायला.
मला मला काही करू दे आता मला कसं निघाले ती याला.
मला बोलू नको तू.
हा.